Welcome to Vidarbh IAS Academy's online platform. मी आदित्य तुमचे सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत की म्हणजे प्रजासत्ताक भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कोणत्या तरी सरकारने राज्यपालाच्या संमतीशिवाय काही 10 कायद्यांची जी आहे अधिसूचना जारी केली. ठीक आहे. आता काय असते, कायदा बनवण्याची एक नॉर्मल प्रक्रिया असते, ते आपण या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यानंतर हे का केलं, त्याच्या मागचं कारण काय होतं, तर हे आपण या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. कारण की जेव्हापासून आपल्या देशामध्ये संविधान लागू झालेलं आहे, तर संविधान लागू झाल्यानंतर तेव्हापासून तर आतापर्यंत असं केव्हाही घडलं नाही, हे पहिल्यांदा घडलेलं आहे. तर त्यामुळे जो आहे तर हे का घडलं, याच्या मागचं कारण काय आहे आणि याचा आउटपुट काय आहे, हे सर्व आपल्याला या लेक्चरमध्ये डिस्कस करायचं आहे. ठीक आहे. तर म्हणजे जर पाहिलं असेल तर हे Tamilnadu सरकार आणि त्यानंतर जर पाहिलं असेल Tamilnadu चेच राज्यपाल, तर यांच्या विरुद्ध म्हणजे हे जे केस होती ना, तर जे आहे Tamilnadu सरकार वर्सेस राज्यपाल Tamilnadu, म्हणजे Tamilnadu चे राज्यपाल, अशी ती केस होती आणि त्या केसमधून ती आउटपुट आलेलं आहे. तर 14 आणि 15 एप्रिल जे आहे तर एक स्पेशल ऑफर आहे. तर तुम्ही जे आहे तर तुम्हाला सर्व कोर्सेसवर तुम्हाला 25% फ्लॅट जे आहे ऑफ मिळणार. तर तुम्ही जे आहे vidarbh ias academyच्या ॲपला जा, तिथं जे आहे ते व्हिजिट करा आणि व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला जे जे कोणते कोर्सेस लागत असेल सर्व कोर्सेसवर 25% जे आहे ते तुम्हाला तो ऑफ मिळून जाईल. ते ऑफर आहे, 2 दिवस आहे, तर त्या तुम्ही एन्जॉय करू शकता त्या ऑफरचा. ठीक आहे. तर तुम्ही सरळ जा तिथं जे आहे तो कोर्स डाउनलोड करा आणि त्यानंतर तुम्हाला ते जे आहे कुपन कोड अप्लाय केल्यानंतर हे तुम्हाला सर्व मिळून जाईल. तर असं आहे की आता जे आहे तर न्यू पॅटर्ननुसार आता होणारी जे म्हणजे 28 सप्टेंबरला जी होणारी प्री आहे ही फर्स्ट प्री राहणार आहे न्यू पॅटर्ननुसार. तर त्यामुळे जे आहे तर त्यासाठी vidarbh ias academyकडून एक बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ही मागच्या वर्षी सुद्धा केली होती. तर ही 2.0 आहे, सिंहावलोकन 2.0 फास्ट ट्रॅक बॅच आहे. तर राज्यसेवा, अभियांत्रिकी, कृषी सेवा, वनसेवा या प्रीच्या पर्स्पेक्टिव्हने ही बॅच डिझाईन केलेली आहे आणि ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. म्हणजेच काय, ज्याला लाईव्ह पाहायचं असेल लाईव्ह पाहू शकते आणि ज्याला रेकॉर्डेड पाहायचं असेल रेकॉर्डेड पाहू शकते. म्हणजेच काय आहे का तुम्हाला ते फ्लेक्झिबिलिटी याच्यामध्ये आहे. तर ही स्टार्ट झालेली आहे 7 एप्रिलपासून. आता त्याच्यामध्ये म्हणजे जे आहे करंटली 2 सब्जेक्ट सुरू आहे, त्यामध्ये एक polity आणि त्यानंतर एक मॉडर्न हिस्ट्री, आधुनिक भारताचा इतिहास आणि त्यानंतर राज्यघटना. तर हे जे आहे तर तुम्ही याच्यावर सुद्धा ती ऑफर लागू आहे. तर तुम्ही जाऊन जे आहे ॲपला जा, तिथे व्हिजिट करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे जे आहे कोर्स मिळून जातो. त्यानंतर जे आहे मग बाकीचे सुद्धा कोर्सेस आहे. आता समजा हे प्रशासन आहे किंवा कला संस्कृती हे तर मेन्सचे सब्जेक्ट आहेत, तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला ते जे आहे ऑफर लागू आहे. ठीक आहे. तर त्यामुळे तिथं जाऊन तुम्ही ते जे आहे त्या ऑफर एन्जॉय करू शकता. ठीक. पहा आता नॉर्मल जर पाहिलं असेल ना तर कायदा बनण्याची किंवा कायदा बनवण्याची एक प्रक्रिया असते. ठीक आहे. आणि जर पाहिलं असेल की आता आपल्या इथं काय आहे की संघराज्य आहे. आपल्या इथं संघराज्य असल्यानंतर जर पाहिलं असेल तर केंद्र आणि त्यानंतर राज्य, केंद्र आणि राज्य. आता केंद्र आणि राज्य असल्यानंतर तिथं जे आहे तर दोन्ही केंद्रामध्ये सुद्धा आणि राज्यामध्ये सुद्धा नामधारी प्रमुख असतात. तर नामधारी प्रमुख जे आहे तर केंद्रामध्ये कोण असतात नामधारी प्रमुख? तर राष्ट्रपती. ठीक आहे. आणि त्यानंतर जे आहे राज्यामध्ये कोण असतात? तर राज्यपाल. राज्यामध्ये कोण असतात? राज्यपाल. ठीक आहे. आता राज्यपाल जे आहे तर राज्यामध्ये राज्यपाल आहे किंवा अशी संविधानामध्ये तरतूद कोणती? तर अनुच्छेद 153. ठीक आहे, अनुच्छेद 153. तर आपलं जे डिस्कशन राहणार आहे तर राज्यपालाच्याच अराउंड राहणार आहे आणि त्यांच्या पॉवर्सबद्दल राहणार आहे. ठीक. आता नॉर्मली जर पाहिलं तर कायदा बनवण्याची प्रक्रिया काय आहे? कायदा बनविण्याची प्रक्रिया. ठीक आहे. तर असं आहे की एक आता नॉर्मली राज्यामध्ये काय असते? राज्यामध्ये असते राज्य विधिमंडळ आणि केंद्रामध्ये असते तुमचं संसद. तर राज्य विधिमंडळ असल्यानंतर तर कुठे कुठे राज्य विधिमंडळा म्हणजे राज्य विधिमंडळाला दोन सभागृह असतात. ठीक आहे. कुठे कुठे जर पाहिलं असेल, एक असते तुमची विधानसभा आणि एक असते तुमचं विधान परिषद. तर कुठे कुठे दोन सभागृह असतात आणि कुठे कुठे एकच सभागृह असते. ते डिपेंड करते कोणत्या राज्यात काय आहे. तर आपण कन्सिडर करून चलू की दोन सभागृह. तर आता दोन सभागृह असल्यानंतर ते जे आहे तर जेव्हाही राज्य विधिमंडळामध्ये एखादा कायदा करायचा असेल तर कायदा करत असताना जे आहे ना, जे एक प्रकारचा त्याचा ड्राफ्ट म्हणा, तर त्याचा जो मसुदा असतो त्याला म्हटलं जात असते विधेयक. ठीक आहे. त्याला काय म्हटलं जाते? विधेयक. आता समजा जर विधान परिषदेमध्ये जर मांडलं असेल ते विधेयक तर ते विधानसभेमध्ये जाणार, मग तिथून पारित होणार. त्यानंतर सपोज जर ते विधानसभेमध्ये मांडलं असेल तर मग ते विधान परिषदेमध्ये जाणार. तर याच्या पॉवर जे आहे त्या वेगवेगळ्या आहेत. पण आपण नॉर्मली दोन सभागृह म्हणून कन्सिडर करू की समजा इथं जर मांडलं तर ते विधान परिषदेमध्ये जाणार, विधान परिषदेमध्ये मांडलं असेल तर विधानसभेमध्ये जाणार. मग इथून जे पारित झालं मग ते काय होणार आहे? ते पारित झालं तर पारित झाल्यानंतर ते कोणाकडे जाणार? तर ते जाणार राज्यपालाकडे. ठीक आहे. ते कोणाकडे जाणार? राज्यपालाकडे. आता राज्यपालाकडे जेव्हा जाणार तर इथून जेव्हा या सभागृहामधून जेव्हा राज्यपालाकडे जात आहे तर त्यावेळेस ते काय आहे? ते आहे विधेयक. विधेयक. ठीक आहे. आता ते विधेयक असल्यानंतर तर राज्यपालाने जर संमती दिली, सपोज राज्यपालाने संमती जर दिली तर त्यावेळेस ते विधेयक काय बनते? तर ते विधेयक बनते कायदा. त्या विधेयकाचं रूपांतर कशामध्ये होते? तर कायद्यामध्ये रूपांतर होते. ठीक आहे. त्या विधेयकाचं रूपांतर कशामध्ये होते? कायद्यामध्ये, कायदा. आणि मग कायदा जेव्हा बनल्यानंतर मग काय करत असते सरकार, तिथलं जे राज्य सरकार आहे, राज्य सरकार काय करणार?
राज्य सरकार काय करणार, त्या विधेयकाची किंवा त्या कायद्याची अधिसूचना जारी करणार. म्हणजे मग काय होणार, ते प्रॉपर म्हणजेच काय आहे त्याची अंमलबजावणी होण्यास सुरुवात होऊन जाईल. म्हणजे या कायद्याची जे आहे काय केली जाणार, अधिसूचना जारी केली जाणार, अधिसूचना जारी केली जाणार. आणि अधिसूचना जारी केली झाली म्हणजेच अंमलबजावणी सुरू झाली. ठीक आहे, अंमलबजावणी सुरू झाली. आता हे सेम प्रक्रिया तुमची जर पाहिलं केंद्रामध्ये सुद्धा असते, तर म्हणजे राज्य विधिमंडळामधून तिकडे राज्यपालाकडे जाणार, ते अगोदर विधेयक राहणार आणि त्यानंतर मग त्याचं रूपांतर कायद्यामध्ये होणार आणि कायद्यामध्ये रूपांतर झाल्यानंतर मग राज्य सरकार जे आहे त्याची अधिसूचना काढणार आणि अधिसूचना काढली म्हणजे त्याची अंमलबजावणी झाली. आता कोणतंही विधेयक जे आहे तर राज्यपालाच्या संमतीशिवाय ते जे आहे विधेयक कायद्यामध्ये रूपांतरित होत नाही. पण आता Tamilnadu जे सरकार आहे, Tamilnadu चं जे राज्य सरकार आहे, त्यांनी काय केलं की राज्यपालाच्या संमतीशिवाय अशा जे विधेयक बनल्यानंतर जे आहे, समजा जे विधेयक होतं, ठीक आहे, तर ज्यापर्यंत जो राज्यपालाची ज्याच्यावर सही होत नाही तोपर्यंत काय तर समजलं जात नाही, पण तरीही त्यांनी त्या 10 कायद्यांची अधिसूचना जारी केली. म्हणजे 10 कायद्यांची अधिसूचना जारी केली म्हणजेच काय आहे, त्या विधेयकाची अधिसूचना जारी केली, लागू करून टाकले. आता हे का केले? आता जेव्हा ही जी केस होती, ही जी केस आहे Tamilnadu सरकार विरुद्ध Tamilnadu सरकार विरुद्ध Tamilnadu राज्यपाल, ठीक आहे. आता या राज्यपालांनी काय केलेलं होतं की 10 विधेयक पहिले तर त्यांनी जे आहे त्यांच्याकडे ठेवले, त्यांच्याकडे ठेवल्यानंतर जे आहे तर ते नंतर मग जे आहे राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवले, ठीक आहे. मग त्याच्यापैकी सुद्धा जर पाहिलं असेल 10 पैकी जर पाहिलं असेल तर त्याला काय म्हणतो की बरेचसे जे विधेयकाला म्हणजे काही विधेयकाला संमती दिली राष्ट्रपतींनी, काही विधेयकाला राष्ट्रपतींनी संमती दिली आणि काही विधेयकाला जे आहे तर संमती दिली नाही, तसेच ठेवले. आता काय आहे की हे जे केस होती, हा जो खटला होता, या खटला जो आहे तर त्या खटल्यात काय सांगितलं, तर सर्वोच्च न्यायालयाने अनुच्छेद 142, अनुच्छेद 142, अनुच्छेद 142चा उपयोग करून किंवा त्याचा यूज करून, आता अनुच्छेद 142 मध्ये काय सांगितलेलं आहे का सर्वोच्च न्यायालय complete justice किंवा संपूर्ण न्याय, ठीक आहे, कंप्लीट जस्टिस और संपूर्ण न्याय याच्यासाठी सर्वोच्च न्यायालय जे आहे तर त्या म्हणजे एखाद्या कोणताही कायदा जर त्याच्या अधिकार क्षेत्रामध्ये नसेल किंवा कायदा म्हटल्यापेक्षा कोणतीही गोष्ट त्याच्या अधिकार क्षेत्रामध्ये नसेल तर हा अधिकार वापरून अनुच्छेद 142 अधिकार वापरून कशाच्या नावाखाली, संपूर्ण न्यायाच्या नावाखाली जर आहे तर ते काय करू शकते, त्यांचा ते त्याला जस्टिस देण्याचा प्रयत्न करू शकते किंवा न्याय देण्याचा प्रयत्न करू शकते. म्हणजेच काय आहे की नॉर्मली आपल्या भारतामध्ये काय आहे, अधिकाराची विभागणी करून दिलेली आहे. म्हणजे कायदा बनवण्याचं एकाचं काम आहे, कायद्याची अंमलबजावणी करण्याचं एकाचं काम आहे आणि तो कायदा बनवलेला जो आहे तो संविधानाला धरून आहे की नाही हे ठरवण्याचं काम जे आहे हे न्यायमंडळाचं असते. म्हणजे आपल्या इथं जर पाहिलं असेल तर तीन आहेत. तीन म्हणजेच काय, कार्यकारी मंडळ आहे, त्यानंतर कार्यकारी मंडळ म्हणजे तुमचं तुमचं एक्झिक्युटिव्ह, त्यानंतर तुमचं जर पाहिलं असेल लेजिस्लेचर जे कायदा बनवतात आणि तो कायदा बनवलेला जो आहे तो याला धरून आहे की नाही, कशाला, संविधानाला धरून आहे की नाही हे ठरवण्याचं काम कोणाचं आहे, हे ज्युडिशरीचं आहे. आता याच्यामध्ये इंटरफेअर करता येत नाही एकामेकांना. पण अनुच्छेद 142 नुसार जर पाहिलं असेल सर्वोच्च न्यायालय जे आहे तर कोणाच्याही अधिकार क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करून कंप्लीट जस्टिसच्या नावाखाली आपले अधिकार वापरू शकते. तर त्याच अनुच्छेद 142चा उपयोग करून, अनुच्छेद 142चा उपयोग करून सर्वोच्च न्यायालयाने काय केलं का, ते जे 10 विधेयक होते किंवा 10 जे विधेयक होते तर ते 10 विधेयक जे आहे, जे 10 विधेयक राज्यपालांकडे होते तर ते जे विधेयक आहेत तर त्यांच्याबद्दल त्या विधेयकाबद्दल निर्णय दिला. तर सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं, तर सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं की पहा अनुच्छेद 200, ठीक आहे, अनुच्छेद 200 नुसार आणि त्यानंतर जे आहे एक अनुच्छेद 201. आता अनुच्छेद 200 नुसार जर पाहिलं असेल तर राज्यपालाकडे, ठीक आहे, राज्यपालाकडे काय आहे की अधिकार आहे कोणतेही विधेयक जर राज्यपालासमोर जर आणलं तर काय अधिकार आहेत. पहिलं तर राज्यपाल काय करू शकते, संमती देऊ शकते, त्या विधेयकाला संमती देऊ शकते, किंवा त्यानंतर जे आहे ते विधेयक पुनर्विचारार्थ ते जे आहे ते काय करू शकते, परत करू शकते. त्यानंतर ते जे आहे एखादं विधेयक असलं तर त्याला संमती जे आहे ते रोखून ठेवू शकते, संमती रोखून ठेवू शकते. आणि चौथी गोष्ट जी आहे ते विधेयक राखीव ठेवू शकते. कोणासाठी, राष्ट्रपतीसाठी.
पहा काय काय तीन किती ऑप्शन्स आहे राज्यपालाकडे, 3 ऑप्शन आहे. एक तर संमती देणं, सरळ सरळ संमती देऊन दिली. त्यानंतर जे आहे ते विधेयक पुनर्विचारासाठी जे आहे राज्य विधिमंडळाकडे पाठवणं. त्यानंतर तिसरं आहे का ते रोखून ठेवणं, त्या संमती त्याला जे आहे ते संमती रोखून ठेवणं. आणि त्यानंतर जे आहे ते विधेयक राखीव ठेवणं राष्ट्रपतीसाठी. मग ते जर विधेयक राष्ट्रपतीसाठी राखीव ठेवलं असेल तर राष्ट्रपतीकडे काय ऑप्शन्स आहे, तर राष्ट्रपती संमती देऊ शकतात. ठीक आहे. त्यानंतर पुनर्विचार करण्यासाठी जर ते मनी बिल नसेल तर किंवा धनविधेयक नसेल तर ते पुनर्विचारासाठी जे आहे ते राज्य विधिमंडळाकडे पाठवू शकतात. ठीक आहे. मग जर त्यांनी जर पुनर्विचारासाठी राज्य विधिमंडळाकडे जर पाठवलं ना, समजा राज्य विधिमंडळाकडे पाठवलं तर राज्य विधिमंडळाने त्याच्यावर जे आहे 6 महिन्याच्या आतमध्ये डिसिजन घ्यावं लागते. किती महिन्याच्या आतमध्ये? 6 महिन्याच्या आतमध्ये. आणि नाही तर मग अजून काय आहे का संमती देऊ शकते, पुनर्विचारासाठी राखून ठेवू, सॉरी पुनर्विचारासाठी ते रिटर्न करू शकते. आणि तिसरी गोष्ट जी आहे ते राखीव ठेवू शकते, सॉरी रोखून ठेवू शकते एखादं विधेयक, त्याला संमती देणं जे आहे ते रोखून ठेवू शकते. म्हणजेच काय आहे, संमती रोखून ठेवू शकते. तर त्यांच्याकडे जे आहे ना त्यांच्याकडे 3 ऑप्शन्स आहेत, संमती देणे, पुनर्विचारासाठी राज्य विधिमंडळाकडे पुन्हा पाठवणे आणि त्यानंतर जे आहे रोखून ठेवणे. तर फक्त पुनर्विचारासाठी जर पाहिलं असेल तर अपवाद काय आहे त्यामध्ये, तर त्यामध्ये अपवाद हा आहे का ते धनविधेयक नसावं. धनविधेयक जे आहे पुनर्विचारासाठी जर पाहिलं असेल तर धनविधेयक पुनर्विचारासाठी पाठवल्या जाऊ शकत नाही. इथं पुन्हा जर पाहिलं असेल इथं सुद्धा धनविधेयक पुनर्विचारासाठी रिटर्न केल्या जात नाही किंवा परत पाठवल्या जात नाही. आता याच्यामध्ये जर पाहिलं संमती देणे, पुनर्विचारार्थ ठेवणे, रोखून ठेवणे, राखीव ठेवणे ह्या गोष्टी आहे. आणि सेम जर पाहिलं असेल अनुच्छेद 201 नुसार राष्ट्रपतीसाठी आहे. ठीक आहे, म्हणजे त्या राज्य विधिमंडळाच्या विधेयकाबद्दल तर त्यांच्याकडे सुद्धा किती ऑप्शन्स आहे, 3 ऑप्शन्स आहे. कारण का चौथं ऑप्शन हे नाही आहे का राखीव ठेवणे, कारण का ते कोणासाठी राखीव ठेवणार, तर त्यामुळे जर पाहिलं संमती देणे, पुनर्विचारासाठी रिटर्न करणं, त्यानंतर जे आहे रोखून ठेवणं, संमती रोखून ठेवणं, हे ऑप्शन्स आहे. आणि यांच्याकडे 4 ऑप्शन्स आहे. आता जेव्हा या अनुच्छेद 142 नुसार यांनी काय म्हटलं काय ते की नॉर्मली जे आहे ना आपल्या भारतामध्ये नकाराधिकार आहेत 3. एक असते तुमचा ॲब्सोल्यूट व्हीटो, एक असते तुमचा पॉकेट व्हीटो, ठीक आहे, एक असते तुमचा सस्पेन्सिव्ह व्हीटो. म्हणजेच काय आहे, एक आहे तुमचा सस्पेन्सिव्ह व्हीटो, व्हिटो, त्यानंतर आहे तुमचा ॲब्सोल्यूट व्हिटो आणि त्यानंतर आहे पॉकेट व्हिटो. ठीक आहे. आता हे तीन व्हिटो पॉवर तुमच्याकडे आहेत, सस्पेन्सिव्ह, ॲब्सोल्यूट आणि पॉकेट. म्हणजेच याला जर म्हटलं मराठीमध्ये तर हा जो आहे तुमचा निलंबनाचा हा पूर्ण नकार अधिकार, मराठीमध्ये लिहितो निलंबनाचा नकार अधिकार, हा जो आहे पूर्ण नकार अधिकार, पूर्ण नकार. त्यानंतर आहे हा आहे प्रलंबनाचा नकार अधिकार. ठीक आहे. सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं की समजा तुम्ही ॲब्सोल्यूट व्हिटो आहे, पूर्ण नकार अधिकार म्हणजे तुम्ही ऑल टुगेदर म्हणजे काय आहे का त्या विधेयकाला संमती दिलीच नाही, देतच नाही संमती, जा. त्यानंतर आहे पॉकेट व्हिटो म्हणजे काय की ते जे आहे ते विधेयक घेतलं आणि खिशामध्ये ठेवून दिलं, म्हणजे त्याच्यावर कोणतीही ॲक्शन घेतली नाही. सुप्रीम कोर्टनी अनुच्छेद 142चा यूज करून असं म्हटलं की राज्यपालाकडे जर पाहिलं असेल तर पॉकेट व्हिटो आणि ॲब्सोल्यूट व्हिटो हे नकाराधिकार उपलब्ध नाही. म्हणजेच काय आहे, राज्यपालाकडे हा अधिकार उपलब्ध नाही आणि हा अधिकार उपलब्ध नाही. आणि त्यानंतर त्यांनी एक जे आहे टाइमलाईन सुद्धा दिली का किती महिन्याच्या आत राज्यपालांनी त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे, किती महिन्याच्या आत जे आहे राज्यपालांनी राखीव ठेवलं पाहिजे, किती महिन्याच्या आतमध्ये जे आहे ते पुन्हा रिकन्सिडर केलं पाहिजे. तर ते आहे ते त्यांनी जे आहे तर अशा पूर्ण गाईडलाईन त्यांनी दिलेल्या आहे. त्या गाईडलाईन सुद्धा आपण पाहणार आहोत. तर म्हणजेच काय आहे काय सस्पेन्सिव्ह व्हिटो म्हणजे सस्पेन्सिव्ह व्हिटो काय आहे का एखादं विधेयक तुमच्याकडे आलेलं असेल ते विधेयक पुनर्विचारासाठी रिटर्न करणं. त्यानंतर जे आहे ॲब्सोल्यूट व्हिटो म्हणजेच काय आहे का त्याच्यावर संमती देणंच नाही. त्यानंतर जे आहे पॉकेट व्हिटो म्हणजेच काय आहे का त्याच्यावर कोणतीही ॲक्शन न घेणं. पण सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं का राज्यपालाकडे ना ॲब्सोल्यूट ना पॉकेट हे दोन्ही व्हिटो पॉवर नाही, त्यांच्याकडे फक्त एक जर पाहिलं असेल तर सस्पेन्सिव्ह व्हिटो पॉवर आहे, म्हणजेच काय आहे तुमचा निलंबनाचा नकार अधिकार. तर याच्याबद्दल जे आहे सर्वोच्च न्यायालयाने काही गाईडलाईन्स दिल्या. सर्वोच्च न्यायालयाने काय दिल्या, गाईडलाईन्स दिल्या की जर पाहिलं असेल तर एक तर नॉर्मली जसं सांगितलं का राज्यपालाकडे 201 नुसार, अनुच्छेद 201 नुसार, सॉरी अनुच्छेद 200 नुसार, तर अनुच्छेद 200 नुसार त्यांच्याकडे अधिकार आहेत. अनुच्छेद 200 नुसार अधिकार आहे. एक तर संमती देणे, तर संमती देणे तर मग त्याच्यामध्ये तर काही नाही की सरळ सरळ संमती देऊन दिली. त्यानंतर आहे पुनर्विचारासाठी, पुनर्विचारार्थ ते विधेयक रिटर्न करणे.
ते विधेयक रिटर्न करणे. पण आता पुनर्विचारासाठी जर विधेयक रिटर्न करायचं असेल, ठीक आहे, पुनर्विचारासाठी जर ते विधेयक रिटर्न करायचं असेल तर त्यावेळेस जे आहे तर ते किती महिन्याच्या आतमध्ये केलं पाहिजे. म्हणजे कधी कधी काय आहे का, एखादं विधेयक जर पाहिलं असेल ना तर नाही याच्यामध्ये हा चेंज करा, याच्यामध्ये तो चेंज करा, असं राज्यपाल सांगू शकतात. आता तो मेसेज जो आहे किंवा तो जो दिलेला जो काही मेसेज असणार तर ते तिथल्या सरकारवर डिपेंड आहे, तो ॲक्सेप्ट करायचा की नाही करायचा. ठीक आहे. सपोज आता पुनर्विचारासाठी जर एखादं विधेयक जर रिटर्न केलं असेल तर राज्य विधिमंडळाने, ठीक आहे, राज्य विधिमंडळाने ते जर विधेयक काहीही चेंज न करता, समजा आपण कसं केलं की राज्यपाल आहे आणि राज्य विधिमंडळ आहे, तर राज्यपाल आणि राज्य विधिमंडळ, राज्यपालांनी काय केलं, ते विधेयक पुनर्विचारासाठी पाठवलं, पुनर्विचारार्थ पाठवलं. पण त्यावेळेस जेव्हा पुनर्विचारासाठी पाठवल्यानंतर राज्य विधिमंडळाने जर पुन्हा पाठवलं असेल तर त्या केसमध्ये पुन्हा जर ते विधेयक पाठवलं तर त्या केसमध्ये जे आहे राज्यपालाला संमती द्यावीच लागते. तर त्यावेळेस जे आहे ना राज्यपाल राखीव नाही ठेवू शकत राष्ट्रपतीसाठी, जे आता या राज्यपालांनी केलेलं होतं. तर त्यावेळेस जर पाहिलं असेल तर संमती राखीव ठेवू शकत नाही, तर संमती द्यावीच लागते. तर पुनर्विचारासाठी विचारार्थ जर तुम्हाला रिटर्न करायचं असेल तर ते जर तुम्हाला ॲक्शन घ्यायची असेल त्यासाठी जर पाहिलं असेल सुप्रीम कोर्टने सांगितलं काय, 3 महिने, 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही डिसाईड करा. ठीक आहे. आता याच्यामुळे आपला सिलेबस वाढलेला आहे, सिलेबस चेंज झालेला आहे. जे आपण आतापर्यंत वाचत होतो राज्यपालांबद्दल, तर हे जे आहे हे न्यू सिलेबस ॲड झालेला आहे, म्हणजे त्याच्यामुळे आपला अभ्यास वाढला. तर त्यामुळे काय आहे का पुनर्विचारासाठी जर तुम्हाला पाठवायचं असेल मेसेजसोबत किंवा त्याच्यामध्ये चेंज करायचं असं तुम्हाला सांगायचं असेल तर ते किती महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला डिसाईड करायचं आहे, 3 महिन्याच्या आतमध्ये. ठीक आहे. त्यानंतर जर तुम्हाला राखीव ठेवायचं असेल, विधेयक राखीव ठेवायचं आहे राष्ट्रपतींकरिता, तर त्यावेळेस सुद्धा ते तुम्हाला किती महिन्याच्या आतमध्ये राखीव ठेवायचं असेल, नसेल ठेवायचं तर किती महिन्याच्या आतमध्ये ठरवावं लागते, 3 महिने. इथं सुद्धा 3 महिने. ठीक आहे. पुनर्विचारार्थ आणि राखीव याच्यासाठी किती महिने आहे, 3-3 महिने आहे. ठीक आहे. सपोज जेव्हा पुनर्विचारासाठी म्हणजे काय केलं की पुनर्विचारासाठी तुम्ही विधेयक पाठवलेलं होतं, मग विधेयक पाठवल्यानंतर ते पुन्हा जर तुमच्याकडे जर विधेयक पुन्हा आलं, पुन्हा तुमच्याकडे पुन्हा पुनर्विचारार्थ पाठविलेले विधेयक पुन्हा राज्यपालाकडे संमती करिता आले तर राज्यपालाने त्याला संमती किती महिन्याच्या आतमध्ये द्यायची आहे, त्याला संमती एका महिन्याच्या आतमध्ये द्यावी लागेल. किती महिने? एक महिन्याच्या आतमध्ये. ठीक आहे, एका महिन्याच्या आतमध्ये. असं नाही करू शकत का मग तुम्ही तुमच्याकडे पुन्हा विचारासाठी आलेला आहे आणि पुन्हा मग तुम्ही राखीव ठेवणार कोणासाठी, राष्ट्रपतीसाठी, तसं नाही करू शकत. पुनर्विचारासाठी जर तुम्हाला पाठवायचं असेल 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही डिसाईड करा, राखीव ठेवायचं असेल 3 महिन्याच्या आतमध्ये डिसाईड करा. त्यानंतर जे आहे पुनर्विचारासाठी पाठवल्यानंतर जेव्हा ते सांगितलं पुनर्विचारासाठी पाठवलं, त्यानंतर पुन्हा आलं तर त्यांना संमती द्यावीच लागते, पण संमती द्यायसाठी त्यांनी सुद्धा एका महिन्याच्या आतमध्ये ते संमती दिली पाहिजे. असं नाही करू शकत की संमती द्यायची आहे ठीक आहे मी पाहतो कधी द्यायची कधी नाही, असं ते करू शकत नाही. तर हे एक झालं, त्यानंतर हे एक झालं, त्यानंतर जे आहे राखीव ठेवणे हे झालं, त्यानंतर हे एक झालं. ठीक आहे. त्यानंतर जे आहे अजून एक त्यांनी गाईडलाईन दिली की एकतर तुम्हाला पुनर्विचारासाठी तुम्ही पाठवलं, त्यानंतर जे आहे त्याला जे आहे तर तुम्ही काय करू शकता की राष्ट्रपतीसाठी जर पाहिलं असेल तर तुम्हाला रिझर्व करायचं असेल तर तुम्ही रिझर्व करू शकता. ठीक आहे. त्यानंतर जे आहे समजा त्यांनी विधेयक जर रोखून ठेवलं, ठीक आहे, त्यांनी विधेयक रोखून ठेवलं तर ते जे आहे मॅक्झिमम किती दिवसासाठी ते रोखून ठेवू शकतात, एक महिना, एक महिना. संमती एक तर नॉर्मल संमती देणं ठीक, द्यायची असेल तर द्या आणि नाही द्यायची असेल तुमच्याकडे हे ऑप्शन्स आहे. पण याच्यामध्ये टाईम लिमिट दिलेली आहे. अगोदर काय होतं की हे जे 3 महिने 3 महिने 1 महिना 1 महिना हे अगोदर टाईम लिमिट नव्हती, त्यामुळे जर पाहिलं असेल तर सेम आयडिओलॉजीवालं जर सरकार तिथं असेल तर काही प्रॉब्लेम नव्हता. पण जर आयडिओलॉजी जर डिफरंट असली तर त्या केसमध्ये काय होत होतं की राज्य सरकारचे जे काही विधेयक होते तर त्यावेळेस राज्यपाल त्याच्यावर बसूनच जात होते, बसून जात होते म्हणजे काय त्याच्यावर काही ॲक्शन न घेणं, नाहीतर मग जे आहे तर त्रास दिला जात होता. आणि याच्यामुळे जर पाहिलं असेल तर आपल्या इथं संघराज्य याच्यामुळे धोक्यात येते असं म्हटलं जाते. ठीक आहे. पण त्यावेळेस जर पाहिलं सर्वोच्च न्यायालय काय करते की अनुच्छेद 142चा उपयोग करून कंप्लीट जस्टिसच्या नावाखाली किंवा संपूर्ण न्यायाच्या नावाखाली अशा वेळेस जे आहे तर राज्य सरकारला न्याय देण्याचा प्रयत्न करते. आणि त्याच केस आता हेच या केसमध्ये झालेलं आहे का न्याय देण्याचा प्रयत्न जर पाहिला असेल तर सुप्रीम कोर्टने केलेला आहे. ठीक आहे. सुप्रीम कोर्टने आता काय केलेलं आहे का हे महिने जे आहे ना ते डिसाईड करून दिले का तुम्हाला या याच महिन्याच्या आतमध्ये सर्व डिसाईड करायचं आहे, 3 महिने 3 महिने 1 महिना 1 महिना, आणि हेच तुम्हाला पेपरमध्ये विचारल्या जाऊ शकते. हे जे इथं स्टेटमेंट लिहून दिलेले आहे ना, हे जे स्टेटमेंट लिहून दिले आहे की अनुच्छेद 200 नुसार काय आहे, तर अनुच्छेद 200 नुसार हे आहे. आतापासून जर तुमचा नेक्स्ट पेपर केव्हाही कोणता येणार तर हे सर्व तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर जे आहे तर कधी कधी करंट अफेअरचा क्वेश्चन असं येऊ शकते की सर्वोच्च न्यायालयाने जे आहे तर कोणत्या अनुच्छेदाचा वापर करून न्याय दिलेला आहे कोणाला, सरकारला किंवा राज्य सरकारला न्याय देऊ शकते, किंवा हस्तक्षेप जर पाहिलं असेल कार्यकारी मंडळामध्ये किंवा त्याच्यानंतर जे आहे कायदे मंडळामध्ये करू शकते, तर अनुच्छेद 142. ठीक आहे.
तर हा जो आहे तो हा चेंज होता. आणि त्याच्यानुसार जर पाहिलं असेल तर तुम्हाला हे सुद्धा याच्यामधून स्टेटमेंट एक जनरेट होऊ शकते की राज्यपालाकडे पॉकेट आणि ॲब्सोल्यूट व्हिटो असतो. चुकीचं स्टेटमेंट आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की राज्यपालाकडे ॲब्सोल्यूट व्हिटो किंवा पॉकेट व्हिटो नसतो. आता हे तिन्ही व्हिटो पॉवर कोणाकडे अवेलेबल आहे? हे राष्ट्रपतीकडे अवेलेबल आहे, फक्त आणि फक्त राष्ट्रपतीकडे अवेलेबल आहे. तर इकडे लिहून ठेवतो, हे तिन्ही नकाराधिकार म्हणजे नकाराधिकार म्हणजे काय आहे, नाही म्हणण्याची एक त्याला काय म्हणतो की वे आहे. तर नकाराधिकार फक्त राष्ट्रपतींकरिता आहे, फक्त राष्ट्रपती करिता आहे, राज्यपालांकरिता नाही. तर राज्यपालाकडे पॉकेट व्हिटो, ॲब्सोल्यूट व्हिटो उपलब्ध नाही. ठीक आहे, उपलब्ध नाही, राज्यपालाकडे हे उपलब्ध नाही. पण राष्ट्रपतीकडे जर पाहिलं असेल तर हे तिन्ही उपलब्ध आहेत. ठीक आहे, तर आपण हे सर्व गोष्ट पाहिलेल्या आहेत. तर काय होतं की कायदा बनण्याची प्रक्रिया हे नॉर्मल प्रक्रिया अशी आहे. नॉर्मल प्रक्रिया असल्यानंतर जर पाहिलं असेल तर पण Tamilnadu सरकारने जे आहे ते केलं नाही. का केलं नाही Tamilnadu सरकारने? कारण का सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला म्हणून. आणि सर्वोच्च न्यायालयाने निर्णय काय दिला की 142 नुसार जर पाहिलं असेल तर त्यांनी सांगितलं का जे तुम्ही 10 विधेयक ठेवलेले आहे ना त्याच्यावर तुम्ही एवढे ॲक्शन नाही घेतल्या, तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर जे तुमचं राज्य सरकार आहे Tamilnadu चं ते काय करू शकते, अधिसूचना जारी करू शकते. आणि हे पहिल्यांदा घडलं बरं, आजपर्यंत भारताच्या इतिहासामध्ये असं कधीच घडलं नाही जे आता घडलं. ठीक आहे, तर नॉर्मली जर पाहिलं असेल हे ऑप्शन्स आहे कोणाकडे, राज्यपालाकडे, राज्यपाल. आणि हे ऑप्शन्स कोणाकडे आहे, राष्ट्रपतीकडे. म्हणजे हे कोणाच्या विधेयकासंदर्भात आहे, तर हे राज्य विधिमंडळाच्या किंवा राज्य सरकारच्या विधेयकासंदर्भात जर पाहिलं असेल तर हे अधिकार दिलेला आहे राष्ट्रपतीला आणि हे अधिकार दिलेला आहे राज्यपालांना. तर हे त्यांचे नकाराधिकार आहे कोणाकोणाचे, म्हणजे राज्यपाल आणि राष्ट्रपती यांचे. पण तिन्ही अधिकार राष्ट्रपतींसाठी उपलब्ध आहे, राज्यपालांसाठी नाही. राज्यपालांसाठी कोणता अधिकार उपलब्ध आहे, फक्त त्यामधला सस्पेन्सिव्ह व्हिटो. त्यानंतर जे आहे तर जे गाईडलाईन आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शिका, ठीक आहे, मार्गदर्शिका. तर किती, 3 महिने, 3 महिने, 1 महिना आणि 1 महिना. जर रोखून ठेवायचं असेल ना तुम्ही 1 महिन्यापर्यंत रोखून ठेवू शकता. राखीव ठेवायचं असेल 3 महिन्याच्या आतमध्ये डिसाईड करा. असं नाही आहे की तुमच्याकडे ठेवलेलं आहे नंतर मग. आणि त्यानंतर एक लक्षात ठेवा, का पुनर्विचारासाठी जर एक विधेयक तुम्ही पाठवलेलं आहे, समजा हे पुनर्विचारासाठी विधेयक पाठवलं तर तुम्हाला संमती जी आहे ती किती महिन्याच्या आतमध्ये द्यावं लागते? एका महिन्याच्या आतमध्ये. एका महिन्याच्या आतमध्ये संमती द्या, नाही तेव्हा तुम्ही जे आहे ना राखीव नाही ठेवू शकत. आताच्या राज्यपालांनी असं केलेलं होतं का पुनर्विचारासाठी पाठवलं, राज्य विधिमंडळाने पुन्हा पाठवलं आणि त्यानंतर राज्यपालांनी काय केलं, ते विधेयक राखीव ठेवलं राष्ट्रपतींसाठी. तर ते असं नाही करू शकत, त्यांना परमिशन किंवा संमती द्यावीच लागेल. जर ते त्यांना राखीव ठेवायचं असेल तर पहिल्या प्रसंगामध्ये किंवा फर्स्ट इन्स्टंटमध्ये जे आहे ते तुम्ही राखीव ठेवू शकता, सेकंड इन्स्टंटमध्ये तुम्ही राखीव ठेवू शकत नाही. तर याच्यावरूनच तुमचे स्टेटमेंट बनू शकते, तुम्हाला जे आहे एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकते. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. ठीक आहे, I hope तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या आहे, मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, सर्वोच्च न्यायालयाने काय काय सांगितलं काय काय नाही, हे सर्व तुम्हाला समजलं असणार. आणि त्यानंतर जे आहे राज्यपालाचे काय अधिकार आहे आणि राष्ट्रपतीचे काय अधिकार आहे, अनुच्छेद 200 नुसार काय आहे आणि अनुच्छेद 201 नुसार काय आहे हे तुम्हाला समजलं असणार. कायदा बनण्याची प्रक्रिया नॉर्मली काय असते हे सुद्धा तुम्हाला समजले असणार. ठीक आहे, सो I hope तुम्हाला ह्या सर्व गोष्टी समजल्या असणार. Thank you so much.